आज प्रसारमाध्यमांमध्ये मंदिरे समितीच्या ई-निविदा प्रक्रियेमध्ये काही आर्थिक व्यवहार झाल्याची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. सदरबाबत मंदिरे समितीकडे अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा अर्ज दाखल झालेला नाही किंवा पोलीस स्टेशनला सुद्धा दाखल झालेल्या तक्रारीबाबत आमच्याकडे अद्यापर्यंत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध झालेली नाही. परंतु सदरची बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे आणि मंदिरे समिती सुद्धा या घटनेकडे गांभीर्याने पाहत आहे. मंदिरे समितीमार्फत या घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधित जे कोणी अधिकारी असतील, मग तो कितीही मोठा अधिकारी असो, त्याच्यावरती निश्चितच कारवाई केली जाईल. मंदिरे समितीमार्फत ज्या विविध प्रकारच्या ई निविदा प्रक्रिया राबवल्या जातात, त्या शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती त्याची प्रक्रिया राबवली जाते आणि शासनाच्या प्रचलित नियमानुसारच या सर्व निविदा प्रक्रिया राबवल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे निविदाधारक जे कागदपत्र दाखल करतात, ते सर्वच त्या अधिकृत वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर मंदिरे समितीची जी ई निविदा समिती आहे, त्याच्यासमोर सुद्धा या सर्व कागदपत्रांची छाननी होती आणि शासनाच्या प्रचलित नियमानुसारच या ई निविदा प्रक्रिया राबवल्या जातात. अंतिम निविदाधारकांनी दाखल केलेले कागदपत्र, त्याला कशाच्या आधारे ती निविदा दिलेली आहे, ही सर्वच कागदपत्रे ई निविदाची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील आणि आपल्या मंदिरे समितीच्या अभिलेखात सुद्धा आपल्याला ती पाहायला मिळतील. त्यामुळं या प्रक्रिया अत्यंत पारदर्शी पद्धतीनेच झालेल्या आहेत. परंतु प्रसारमाध्यमांना प्राप्त तक्रार सुद्धा गंभीर स्वरूपाची आहे. अशा पद्धतीत कोण जर सामील असेल, मंदिर समितीचा कितीही मोठा अधिकारी असो, त्याच्यावरती निश्चितच मंदिरे समितीमार्फत कठोर कारवाई केली जाईल.